नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे डिफिकल्ट डंकी रुजिदा सगळ्यांची लगबग चालू असते, कारण आज रायाचा साखरपुडा असतो ना. त्याच वेळेस आता डिफिकल्ट म्हणू लागतो, ए डंक्या, अरे आवर की हात पटापट, काय बसलाय तू? अरे आता रायाभाऊ येईल, आपल्याला समधी तयारी व्यवस्थित व्हायला पाहिजे, आवरा हात उचला पटापट. तेवढ्यात आता मंजिरी येते. आता मात्र हे सगळं बघून मंजिरीला मात्र खूप वाईट वाटतं. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, इकडे तर समध्यांनी इथे साखरपुड्याची पूर्ण तयारी करून ठेवली, पण मी काय करू? मी कसं रायाला थांबू? कसा रायाचा साखरपुडा थांबू? नाही नाही, माझ्याकडे वेळ खूप कमी आणि यांच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, मला आता डायरेक्टली रायाशीच बोलावं लागेल. असे म्हणतात आता रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं हे बघ ना कशी झाली सजावट, अगं सांग की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो छान झाली. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू असं काय करते, अगं व्यवस्थित बघ ना, आम्ही एवढ्या वेळची सजावट करतोय, नेमकं कशी झाली, रायाच्या बायकोला आवडेल ना गं, सांग ना. मंजिरीच्या डोळ्यातनं मात्र पाणी येत असतं. तेव्हा लगेच आता तिकडनं ती निघणार, तेच राया तिकडे आलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, राया अरे आलास तू, बरं झालं, हे बघ आमची सगळी तयारी झाली. तेव्हा राया म्हणू लागतो, वा वा वा, एक नंबर सजावट केली आहे, मला खूप आवडली. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायाभाऊ अरे तुझा साखरपुडा आहे म्हटल्यानंतर एवढी सजावट तर आम्ही करणारच की नाही, पण अरे नवरी मुलगी कुठे, अरे तू जाणार होता ना वहिनीला आणायला. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हे काय मला निघायचंय, मला वेळ नाहीये, मला लगेच निघावं लागेल, तिकडनं जीजीचा मामाचा फोन आला होता, मी लगेच त्यांना घेऊन येतो. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागतो, ठीक आहे राया तू लवकर घेऊन ये, आम्ही वाट बघतोय असे म्हणून राया निघालेला असतो. आता मंजिरी मात्र पटकन इकडे बाहेर रायाला भेटायला येणार आणि आपल्या मनात जे काही असतं ते सांगणार. त्याच वेळेस आता निघालेल्या मंजिरीला पटकन रुजिता थांबवते आणि म्हणू लागते, अगं मंजू थांब, हे बघ जीजीचा फोन येतोय मंजू, अगं जीजीला आपल्याशी बोलायचंय, थांब थांब असे म्हणत आता रुजिता पटकन मंजिरीचा हात पकडून ठेवते. मंजिरी मात्र आता म्हणत असते, हे बघ रुजू तू बोल, मी आलेच, मी 5 मिनिटात आले. पण रुजिता काही तिला बाहेर जाऊच देत नाही. तेव्हा आता रुजिता म्हणू लागते, जीजी अगं बोल ना. त्यावर जीजी म्हणू लागते, रुजुदा अगं झाली की नाही सगळी तयारी? तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो जीजी अगं एक नंबर भारी तयारी झाली, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं पण राया कसा आहे, तो मनापासून या लग्नाला तयार आहे ना गं, म्हणजे तसं काही वाटत नाही ना? तेव्हा रुजिता म्हणू लागते, नाही गं जीजी, अगं तू बघितलेल्या मुलीबरोबर लग्न करण्यासाठी राया खूप खुश आहे आणि हे सगळं मनापासून करतोय, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होणार आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, आणि मंजिरी कुठे आहे? त्यावर रुजिता म्हणू लागते, हे काय मंजू इथेच आहे, तर मी तिच्याकडे देते. असे म्हणून रुजिता पटकन आता मंजिरीकडे फोन देते. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं आणि आता तिला रायाशी बोलायचं असतं, पण आता मध्येच रुजिताने इथे थांबून ठेवल्यामुळे तिला आता आणखीनच त्रास होऊ लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बोल ना गं जीजी, अगं काय म्हणतेस तू? तर आता इकडे शशिकला आणि घोरपडे दोघेही हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. आता शशिकलाने मात्र आता मंजिरीच्या भावाला शंतनूला ओळखलेलं असतं.
तेव्हा शशिकला आता घोरपडेला म्हणू लागते, अरे हा माणूस म्हणजे मंजिरीचा सख्खा भाऊ शंतनू आहे आणि मंजिरीचा त्याच्यावरती खूप जीव आहे. आता मात्र घोरपडे चकित होऊन ते शंतनूकडे बघू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बसला ना धक्का, जसा मला मागाशी बसला होता. अरे आता खूप मोठा धमाका होणार आहे, तुला माहिती आहे जय, अरे याची अशी अवस्था आहे आणि मंजिरी इथे नाही आहे म्हटल्यानंतर मंजिरीला याबद्दल काहीच माहिती नाही आहे. त्यामुळे आता आपल्याला मंजिरीला हे सगळं सांगायचं आहे. जेव्हा मंजिरीला हे कळेल तेव्हा ती इथे येऊन मोठा तमाशा घालेल, मग खरी मजा येणार आहे जय, आणि मग धमाक्यावर धमाकेच फुटणार. कारण मंजिरीच्या भावाची अशी अवस्था कोणी केली हे तिला माहितीच नाही. हे सगळं रायाने केलंय. आता जय मात्र खुश होतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी बोल ना गं, काय म्हणतेस? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं रायाच्या साखरपुड्यात कसली कमी राहायला नको. मी जर तिकडे असते तर मी समधी तयारी केली असते, पण आता दादाची तब्येत अजून बरी नाही ना गं, त्यामुळे मी येऊ शकले नाही. पण तू आणि रुजिदा मिळून सगळी काही तयारी करा, काही कमी राहू देऊ नका. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल जीजी. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हे बघ रुजिदा मागे तिची छोटीशी मुलगी आहे, त्यामुळे तिला काही जमलं नाही तर तू अगदी मनापासून सगळं कर. राया खुश आहे ना ग मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मग मंजू तू एक काम करशील का ग? आता रायाची बायको आपल्या घरी पहिल्यांदा येणार आहे ना, आणि सगळी नवीन माणसं, तू तिला साथ देशील ना, तिची मदत करशील ना? मस्त तिचा मेकअप कर, रंगरंगोटी कर, तिला छान तयार कर बरं का, सगळं काही व्यवस्थित व्हायला पाहिजे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे चालेल, असे म्हणून आता लगेच मंजिरी पटकन फोन ठेवते. त्याच वेळेस आता बाहेरनं लगेच आता वरातीचा आवाज येऊ लागतो. वाजत गाजत ढोल ताशे लावून आता राया इकडे डोली घेऊन आलेला असतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी येऊ लागते, चला चला राया भाऊ आला, चला पटकन फुलाच्या पाकळ्या घ्या. आता दोघे नाचतच उड्या मारत त्या फुलाच्या पाकळ्या घेऊन गेलेले असतात. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. त्याच वेळेस मंजिरी पटकन रुजिदाच्या हातात मोबाईल देते आणि तडक इकडे बाहेर निघालेली असते. तर इकडे आता घोरपडे शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला अगं चल ना मग, वेळ व्हायला कशाला घालायचंय, चल आपण ही बातमी त्या मंजिरीला देऊ, म्हणजे कसा मोठा धमाका होईल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय त्यासाठी योग्य वेळ येऊ द्यावं लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, योग्य वेळ ती कधी येणार आहे? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, त्या रायाचा साखरपुडा आहे ना त्या पोरीबरोबर कुठल्या तरी, मग जेव्हा त्या रायाचा साखरपुडा चालू असेल, सगळे लोक जमलेले असतील ना, आनंदाचा क्षण असेल ना, त्यावेळेस हा धमाका करायचा आपण, म्हणजे कसा मोठा बार होणार आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हो अगदी बरोबर शशिकला, तुला खरंच डोकं आहे. तसंही त्या रायाने 2 ते 3 वेळेस माझं लग्न मोडलंय, त्यामुळे आता त्याचं लग्न कसं मोडतोय ना हा जय, ते बघच राया. नाही त्या रायाची वाट लावली ना तर नावाचा जय घोरपडे नाही, असे आता शशिकला आणि घोरपडेने ठरवलेलं असतं. तर इकडे आता सगळेजण धावतच बाहेर येतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, हे हे बघा, मी आलोय त्यासनी घेऊन. आता लगेच डिफिकल्ट डंकी पटकन त्या डोलीवरती रायाभाऊवरती फुलांच्या पाकळ्या फेकू लागतात, नाचू लागतात, गात असतात. मंजिरीला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ तू वहिनीला घेऊन आलास, बरं झालं. रायभाऊ कधी एकदा तुझा साखरपुडा होतोय आणि हे सगळं शुभकार्य पार पडतंय ना, असं झालंय. आमच्या रायभाऊच्या आयुष्यात खरंच खूप आनंद आलाय आज. आता डिफिकल्ट डंकी दोघेही आपल्या वहिनीचं कौतुक करू लागतात. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, राया अरे निशा कुठे? तेव्हा राया लागतो, ते काय आतमध्ये बसली, तिचं स्वागत करायचंय ना तुम्हाला. मंजिरीला मात्र राग येतो. त्याच वेळेस डिफिकल्ट म्हणू लागतो, हो हो, आमच्या वहिनीचं स्वागत व्हायलाच पाहिजे. आमची वहिनी एक नंबर भारी आहे खरंच, तिचा स्वभाव एक नंबर, आम्हाला अगदी समजून घेते, खूप जीव लावते आमची वहिनी आम्हाला. आता मात्र मंजिरीला राग येतो. तेव्हा मंजिरी लागते, डिफिकल अरे किती दिवसापासून ओळखतो रे तुझ्या वहिनीला, काय सारखं वहिनी वहिनी लावलंय. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं काय झालंय तुला, अगं जे खरं तेच सांगतोय मी, खरंच आपल्या रायभाऊवरती खूप प्रेम आहे तिचं आणि तिने आम्हालाही खूप सांभाळलंय ग, आमच्यासाठी हे कपडे घेतले. अगं हे जे कपडे घातले ना डिफिकल अँड डंकीने, ते आमच्या वहिनीनेच घेतलंय. खरं तर तिचा खूप भारी स्वभाव आहे, एक नंबर भारी. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो कळलं ना, आधीच एवढे चोचले लाड चालू आहे ना तिचं, तिच्यासाठी एवढं सगळं करवलं जातंय ना, म्हणजे इथे लग्न होऊन आल्यानंतर तुमच्या डोसक्यावरती मिराच वाटणार आहे ती, एवढं लक्षात ठेवा. तेव्हा डिपिकल लागतो, नाही ग म्हणजे ताई असं काही नाहीये, खरं तर ना आम्ही तिला वहिनी म्हणतो पण ती अगदी ताईसारखीच आहे आमच्यासाठी, खरंच खरंच आम्ही तिला ताईच म्हणतो ग, त्यामुळे ना ती आम्हाला खूप जीव लावते. तसं मंजिरी ताई आम्ही तुलाही ताई म्हणतो ग, पण तू रायभाऊला नकार दिला ना, त्यामुळेच रायाभाऊनी निशा वहिनीबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा लगेच आता मंजिरी रागानेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस डंकी म्हणू लागतो, हो आमची निशा वहिनी एक नंबर भारी, खरंच खूप भारी स्वभाव आहे तिचा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ नव्याचे फक्त 9 दिवस असतात, बाद झालं तुमच्या वहिनीचं कौतुक, काय सारखं वहिनी वहिनी करत असतात, एवढं जसं तिचं कौतुक चालू आहे जणू ती तुम्हाला खूपच ओळखते आणि खूपच जीव लावते, माझ्यासमोर नका करू कौतुक, आणि जर एवढीच हौस असेल ना तर जा तिच्याशीच बोला, मला नाही बोलायचं तुमच्याशी. तेव्हा डिफिकल्ट डंकी मला लागतो, ठीक आहे ठीक आहे आम्ही जातो पटकन, वहिनीचं स्वागत करायचंय ना, असे म्हणून आता डिफिकल्ट आणि डंकी निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी मला लागते, थांबा कुठे निघालात तुम्ही, इथून मागे मला विचारल्याशिवाय कुठलंही काम केलं जात नव्हतं, पण आज मला न सांगता मला न विचारता हे सगळं घाट घातलाय ना तुम्ही, पण आधी तुमच्या त्या वहिनीला ना मी भेटणार आहे, मलाही बघायचंय नेमकं कुठली मुलगी रायाबरोबर लग्नाला तयार झाली, मला पण ते जाणून घ्यायचंय. तेव्हा लगेच राया लागतो, ए मिस फायर अगं काय चालू आहे तुझं, अगं खरं तर तू निशाजीचं स्वागत करायला पाहिजे, समधी तयारी करायला पाहिजे आणि तू इथे आरडाओरडा का करते? तेव्हा मंजिरी येऊ लागते, कारण राया तू हे काय करतोय तुझ्या लक्षात येतं का? अरे हे सगळं काय चालू आहे राया? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कुठे काय चालू आहे? अगं माझा साखरपुडा आहे म्हणून मी तुम्हाला आवातनं द्यायला आलोय, ते बी जोडीने या समद्यांनी माझ्या साखरपुड्याला यायचं हेच सांगायला आलोय मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो एवढी घाई झाली तुला लग्नाला? अरे आजपर्यंत माझ्या मागे मागे फिरत होता, मिस फायर मिस फायर करत होता, तुझं माझ्यावरती प्रेम होतं ना, मग आता माझ्याबद्दल तुला काहीच वाटत नाही का? काहीच उरलं नाही का तुझ्या मनात? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए मिस फायर अगं काय बोलायली तू? अगं निशाजी आतमध्ये बसल्या त्या ऐकतील ना, जरा हळू बोल, उगाच काहीतरी बोलू नको आणि माझं लग्न मोडू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ऐकू दे ना, मग तिला ऐकायचं असेल ना तर ऐकू दे, आज मी जे खरं आहे ना तेच बोलणार आहे. जर तुला एवढंच लग्न मोडायची भीती वाटते ना तर मग कशाला इकडे घेऊन आलाय तिला, तिकडेच साखरपुडा करायचा ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, ऐन शुभ मुहूर्ताच्या वेळेस तू काहीतरी भांडणं काढू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे आजपर्यंत तू प्रत्येक गोष्ट मला विचारल्याशिवाय करत नव्हता, प्रत्येक वेळेस आधी मला विचारायचा, माझा शब्द तुझ्यासाठी किती महत्त्वाचा होता. अरे मी फक्त जीव दे असं म्हटल्यानंतर तू लगेच जीव द्यायला गेला होता, हे सगळं विसरलास का? आजपर्यंत माझ्या प्रेमाची वाट बघत होता, इतक्या दिवस थांबला होता, मग थोडे दिवस थांबू शकत नव्हता का? का हा सगळा लग्नाचा घाट घातला? तुला एकदाही माझ्या मनात काय हे विचारासं नाही वाटलं का? अरे राया तुझं तर सोड, अरे माझी जीजी तिची तर इच्छा होती मी तुझ्याशी लग्न करावं, आपला संसार सुरू व्हावा, पण तिनेही तुझ्यासाठी ही मुलगी बघितली आणि तिने तुझ्या लग्नाचा घाट घातला ना, याचं मला वाईट वाटतं. पण राया सगळं जग एकीकडे आणि तू एकीकडे होता, आपली मैत्री एवढी अतूट होती, पण आज तू ती मैत्री संपवली, कारण तू आज मला फसवलंय, मला न विचारता हा निर्णय घेऊन तू खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, मंजिरी अगं काय बोलते तू? हे बघ चूक तुझ्याकडनंही झाली आणि आता त्या चुका उगाळून काढण्याची वेळ नाहीये. हे बघ निशा आली, आपल्याला तिचं स्वागत करायचंय. जीजीने काय सांगितलंय तुला माहिती आहे ना मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माहिती आहे, पण मी कुणाचंही स्वागत करणार नाहीये. मुळात म्हणजे ना मला हे पटतच नाहीये. खरं तर कोणीच माझ्या मनाचा विचार केला नाही आणि हा निर्णय घेतलाय, त्यामुळे बास आता इथून पुढे मीही कुणाचा विचार करणार नाही. आणि हे बघ राया, मला मान्य आहे की माझ्याकडनं चूक झाली, जेव्हा वेळ होती तेव्हा मी माझ्या मनातलं तुला सांगितलं नाही, मी वेळ जाऊ दिली आणि मग आता मला पश्चाताप येतोय. पण राया खरं तर तू एकदा मला हे सगळं करण्यापूर्वी विचारायला होतं, मिस फायर तुझ्या मनात काय नेमकं हे सगळं तू जाणून घ्यायला पाहिजे होतं. पण राया तू हा लग्नाचा घाट घालून खूप मोठी चूक केली, त्यामुळे बास आता मला इथे थांबायचंच नाही. तुम्हाला साखरपुडा काय करायचे ना ते करा, मला इकडे थांबायचं सुद्धा नाही. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर अगं का हा सगळा तमाशा करते? हे बघ, निशाजी पहिल्यांदा आपल्या घरी आले आणि इथे आल्यानंतर त्यांचं स्वागत व्हायला पाहिजे आणि तू हा सगळा तमाशा करते. तेव्हा मंजिरी लागते, हो एवढी तुला तुझ्या बायकोची काळजी आहे, मग नाही थांबत मी इकडे. तुम्हाला हा जो आनंद साजरा करायचा आहे, हा साखरपुडा करायचा आहे ना, मग या सगळ्यामध्ये मी थांबेल अशी अपेक्षाही ठेवू नको, चालले मी, असे म्हणून आता मंजिरी निघालेली असते. त्याच वेळेस रुजिता तिला थांबवते आणि लागते, मंजिरी अगं काय करतेस तू? हे बघ, रायाच्या आनंदात तू सहभागी नाही होणार का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही व्हायचंय मला कुणाच्या आनंदात सहभागी, कारण कोणी माझ्या मनाचा विचार केला नाही ना, ना रायाने ना जीजीने ना नानाने, कोणीच माझ्या मनाचा विचार केला नाही, त्यामुळे मला इथे थांबायचं नाही, तुम्हाला जे करायचे ते करा, चालले मी, असे म्हणताच आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर थांब, अगं एवढीच मैत्री ओळखली की संपवली का तू आपली मैत्री? अगं आजपर्यंत आपली सच्ची मैत्री होती ना, मग मिस फायर अगं आज का असं झालंय, आज का तू अशी वागते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरं तर राया मी मैत्री संपवलीच नाहीये, पण तुझं हे सगळं जे चालू आहे ना ते मी नाही बघू शकत, त्यामुळे मला नाही ते थांबायचं नाही, मी चालले. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं थांब की, आधी तुझ्या मनाचाच विचार केला होता गं मिस फायर, पण नाही तू काही आमचं ऐकलं नाही, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलाय. आणि आज काय झालंय मिस फायर, आज का अशी वागती? तेव्हा मंजिरी वागते, बाद झालं राय, मला आता काही बोलायचं नाही, तू माझं न ऐकता न माझ्या मनाचा विचार करता हे सगळं घाट घातलाय ना, त्यामुळे आता तू हे लग्न करच, मी निघाले. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं थांब, हे सगळं काय चालू आहे मंजू? अगं रायाच्या आयुष्यात एवढा मोठा आनंद येतोय आणि तू अशी का वागते? मंजिरी मात्र खूपच भडकलेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी निघालेली असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं थांब की, निदान मी कुणाशी लग्न करतो हे तरी बघ. आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, मलाही बघायचे नेमकं ती मुलगी कोण आहे जिने तुला लग्नासाठी होकार दिलाय, असे म्हणत आता मंजिरी त्या डोलीजवळ येते आणि पटकन त्या डोलीचा दरवाजा उघडते. त्यात आरसा ठेवलेला असतो, त्या आरशात मंजिरीचा चेहरा दिसतो. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं केला की तुझ्या मनाचा विचार, आता बघ ना ही आहे आपली मैत्री, मला तुझ्याशीच लग्न करायचे मिस फायर, तू आहे ना माझ्याशी लग्न करायला तयार? मंजिरी मात्र आता लाजू लागते आणि होकार देते. तर आता सगळेजण खूप खुश असतात. आता राया आणि मंजिरीच्या साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते, पण इकडे घोरपडे आणि शशिकलाने ऐनवेळेस साखर मोडायचा आणि खूप मोठा धमाका करायचा हे ठरवलेलं असतं. आता ऐनवेळेस राया मिस फायरच्या बोटात अंगठी घालणार, तेच आता शशिकलाचा फोन येतो. आता मंजिरी धावतच आपल्या शंतनू दादाला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येते. आता मात्र लगेच शशिकला मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी तुझ्या शंतनू दादाला जीवन मरणाशी खेळवणारा माणूस म्हणजे हा राया आहे, तुझा लाडका राया. आता मात्र मंजिरी रायाशी लग्न करणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.